पहलगाम इथं झालेला दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची संपूर्ण जगभरात चर्चा झाली आणि याच संधीचा फायदा घेत बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी आर्मीवर हल्ले करायला सुरुवात केली आणि मागील कित्येक वर्षांपासून सुरू असलेल्या स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीला नव्याने जोर आला. एवढंच नाही तर आता बलुचिस्तानची स्वातंत्र्याची मागणी एवढी वाढली की या बलूच नेत्यांनी पाकिस्तानपासून वेगळं होत स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा देखील केली. त्याचबरोबर आपल्याला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देण्यात यावी अशी संयुक्त राष्ट्र संघटनेकडे मागणी देखील केली. पण भारत पाक फाळणीपासून सातत्याने स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करत असताना बलूच लोक कायम आपलं श्रद्धास्थान असलेल्या हिंगलाज मातेचा आशीर्वाद मागत होते आणि जय हिंगलाज माता असा जयघोष करत आपल्या स्वातंत्र्यासाठी लढा देत होते. पण तसं पाहायला गेलं तर balochistan हा प्रांत पाकिस्तानमध्ये आहे, तिथली बहुसंख्य जनता मुस्लिम आहे. मग असं असून सुद्धा इथल्या लोकांची हिंगलाज माता या हिंदू देवतेवर एवढी श्रद्धा का आहे? जसं इथल्या बलूच लोकांचं महाराष्ट्राशी एक वेगळं नातं आहे, त्याप्रमाणे बलूच लोकांचं श्रद्धास्थान असलेल्या या हिंगलाज मातेचं महाराष्ट्राशी काही नातं आहे का? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakhar लाईव्ह. तर बलुचिस्तानमधील लास बेलार जिल्ह्यात हिंगोल नदीजवळ असलेल्या एका गुहेत हिंगलाज मातेचं एक प्राचीन मंदिर आहे असं म्हटलं जातं. ही हिंगलाज देवी एका ज्वालामुखीतून प्रकट झाली होती. विशेष म्हणजे हे हिंगलाज माता मंदिर जगातील 5 सर्वाधिक प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. या मंदिराचं पौराणिकदृष्ट्या महत्त्व बघितलं तर अगदी शिवपुराणात देखील या हिंगलाज मातेचा उल्लेख आढळतो. तसंच त्रेतायुग, द्वापारयुग अशा दोन्ही युगांमध्ये या देवीच्या नावाचा उल्लेख आढळतो. अगदी त्रेतायुगात प्रभू श्रीरामांचे वंशज इथे येऊन गेले होते असेही काही ग्रंथांमध्ये उल्लेख आहेत. एवढी या मंदिराची प्राचीनता आहे. असं म्हटलं जातं की संपूर्ण balochistan प्रदेशावर या हिंगलाज मातेचा आशीर्वाद आहे आणि हीच देवी इथल्या नागरिकांना पाकिस्तानपासून स्वतंत्र होण्यासाठी बळ देतीये. म्हणूनच भारत पाक फाळणीच्या पूर्वीपासून स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करत असताना हे बलूच लोक जय हिंगलाज माता असं म्हणत जयघोष करतात आणि पाकिस्तानसोबत आपल्या न्याय हक्कासाठी लढतात. या हिंगलाज मातेलाच वैष्णव देवीचं म्हणजेच दुर्गा मातेचं रूप मानलं जातं. त्यामुळे भारत पाक फाळणीच्या आधीपासून बलुचिस्तानातील हिंदू, बलोच आणि मुस्लिम नागरिक या देवीला आपलं आराध्य दैवत मानतात. पूर्वी हा प्रदेश एक हिंदू बहुल प्रदेश म्हणून ओळखला जात होता. मात्र कालांतराने या भागात मुस्लिम समुदायाचं वर्चस्व वाढलं आणि हळूहळू हिंदू लोकांचं मुस्लिम धर्मात धर्मांतर होऊ लागलं आणि हा परिसर मुस्लिम बहुल परिसर म्हणून ओळखला जाऊ लागला. पण हे धर्माने मुस्लिम बनलेले लोक आपलं हिंदू मूळ विसरले नाहीत. म्हणूनच इथल्या हिंदू बांधवांसोबत मुस्लिम आणि बलूच नागरिक या हिंगलाज मातेची अत्यंत मनोभावे पूजा करतात.
म्हणूनच जेव्हा जेव्हा स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी केली जाते तेव्हा तेव्हा बलूच लोक या हिंगलाज मातेचा आशीर्वाद मागतात आणि या देवीच्या नावाने जयघोष करतात. हा झाला हिंगलाज मातेचा इतिहास. पण आता तुम्ही म्हणाल की या देवीचं महाराष्ट्राशी काय नातं आहे? तर महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यात हिंगलाजपूर नावाचं एक गाव आहे. तिथेही या हिंगलाज मातेचं मंदिर आहे. पौराणिक कथानुसार असं म्हटलं जातं की 13व्या शतकात ही हिंगलाज माता बलुचिस्तानातून महाराष्ट्रातल्या अमरावतीत आली आणि इथेच वास्तव्य करू लागली. आता तसं पाहायला गेलं तर अमरावती हा महाराष्ट्रातील अत्यंत दुर्गम भाग. मग तिथे जाऊन या देवीने वास्तव्य का केलं? तर पौराणिक कथेनुसार असं सांगितलं जातं की ब्रह्मदेवाच्या आदेशावरून हिंगलाज माता आपल्या खऱ्या भक्ताचा शोध घेत सर्वत्र भ्रमण करत होती. तेव्हा फिरता फिरता ती महाराष्ट्रातील अकोल्यात आली आणि अकोल्यात वन पर्यटन करू लागली. तेव्हा तिथे देवीने अमृतकीर महाराजांना तपश्चर्या करताना पाहिलं आणि त्यांच्या मदतीने हिंगलाज देवी आपला भक्त चिंतामणीची परीक्षा घेतली. त्यावेळी चिंतामणी भगत आपल्या बहिणीकडे गुरे राखण्याचं काम करत होते. अशातच एकदा आजारी असताना चिंतामणी यांना हिंगलाज मातेने दृष्टांत दिला आणि अमृतकार महाराजांच्या सहाय्याने आपली पालखी अकोल्यातून घनदाट जंगलात न्यायला सांगितलं आणि त्याच घनदाट जंगलात 3 परकोट उभारून देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर कालांतराने या जंगलातील मंदिराच्या आजूबाजूला एक नवं गाव वसलं, ज्याला लोक हिंगलाजपूर म्हणून ओळखू लागले आणि अशा प्रकारे ही बलुचिस्तानमधली हिंगलाज देवी अमरावतीत वास्तव्याला आली आणि बलुचिस्तानप्रमाणेच महाराष्ट्रातील कित्येक नागरिकांचं कुलदैवत बनली आणि इथल्या जनतेलाही आशीर्वाद देऊ लागली. अशी ही महाराष्ट्राशी नातं जोडणारी हिंगलाज माता आता बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य लढ्यात तिथल्या नागरिकांच्या पाठीशी उभी राहील का? balochistan हा प्रांत पाकिस्तानपासून वेगळा होऊन स्वतंत्र देश म्हणून उदयास येईल का? याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.